पण बघा, इथून उडतंय यो विमान, त्याच्या मागशी येतंय. तर दारू का ही सासू आली. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेत असा म्हणजे मी तुमचा मित्र Jayesh Patil, स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. तर आता सुरुवात केली ब्लॉगची, तर पहिले सबस्क्राईब करा आणि आपला घंटा दाबा, म्हणजे बेल आयकॉन दाबा. बरोबर बोललो ना?
बरोबर.
काय बोलते बघून दे, विषय हार्ड आहे. काय आहे? चाललो सना.
ए व्लॉग बनवतो पहिला आम्हाला.
आम्ही चाललो मध करायला. आता मध करायला चालल्या तर बघू मध झाडामध्ये आंब्याचे बघू. जर आईने सांगले होते मध आहे, बघू या झाडावर. तर चल चल, घोडा आला आणि कर गोरा. आता जायचे कालीम करायचे मधमाशांचा पोला, पण माशाच काही नाही याच्या आतमध्ये. कुठे कुठे घ्या दिसत नाही. यो इथे. हा यो यो इथे सापार का दिसतो असा काहीच नाही, सगळा पोकाल झाले. खाता घेस तो हे खाता काय काय पाणी येतो मत कंचा. आता पाणी भरलेलं त्याचा. हा सणाला द्यायचा हे. हा कसा दिसत या बघ, मध बघायचं किती निघाला आता. यो बघा, यो मध थोडासाच आहे, कोण खाईल तो? गोवा का आला. तर आता आले आम्ही श्री मलंगगडला, म्हणजेच वाडीला. समोर मलंगगड आहे, दाखवतो तुम्हाला कसा आहे तो. बघा व्ह्यू बघा, एक नंबर आहे. ह्यो असा व्ह्यू आहे. हो. हॉर्न वाजव. आणि टाइम पाऊस पाऊस असू दे, वारा पाऊस आहे, वारा पाऊस. आले जरा बरा झाले. छत्री आपली डिक्की नाही, छत्री डबल डिक्की आहे. पाऊस आले आहे, पब्लिक आहे थोडीफार.
तर आता पोचलो आणि समोरच आपला श्री मालंगड आहे. आणि विमान बघा इथून उडतंय, यो विमान त्याच्या मागशी येत आहे. तर आता आतमध्ये जाऊ अर्धेवच बघू जरासा. आता लिफ्ट ना आता रोपवे बंद आहे, तर पहिले चालत जाऊ अर्ध्यावर, वापस जाऊ. मी तुम्हाला दाखवतो कसा व्ह्यू होते. चला तर चला, तयारी झालेली आहे. तर आमच्या तर रील Bluetooth मोड.
Bluetooth mode.
आता साऊंड लावायचे. आता ही रील बनवायचे 2 3 4 5 किती गाणे, एकच गाणे इथे बघू. यो सगळा कर इथूनच घ्याव डायरेक्ट. हा लाव आणि चल.
Bluetooth connected.
नाव काय गाण्याचा?
मी एक पण बनव, मी एक बनवतो. चल तुझ्यासोबत एक. इथे गेलतो मी, इथं श्री मलंगगड इथून दिसत. जा मग नाच, कशी नाचून दाखव पहिले, नाचून दाखव.
कोणता तरी.
नाच. दारू का ही सासू आली.
एक नंबर. तो नाचा एक पायावर, एक पायावर.
चला येते घे. आंघोळ गेली घे कधी?
मग सकाळ.
माझं तोंड तुझा पण कसं आहे, आम्ही ना आंघोळ तिचा. चल चलो, बाय बाय, मिलते फिर कल आठवडा में. तर चला जाऊया आता घरी आणि हल्दीला पण जायचे वाजण्याचा. चला आई चल, चाललो. हो उद्या कुठं कामाला पण जायचे. तर चला आपली तयारी झालेली आहे, तर जाऊया ऑफिसरच्या हल्दीला पाले बुद्रुक या गावात. तर आपली गाडी घेऊन येतो आता. तर चला जाऊन तिथंच भेटू, काय विषय आहे ते बघू. सगळे पोरा बिरा आले, फोन करतात. तर चला पप्पा आले लवकरच. काय बोलता शेठ? ओ शेठ
काय बोलणार यांनाच आहे आम्हाला.
लवकर कोणा थांबल्या?
ऋतिकाला थांबलोय आम्ही.
ऋतिकाला मी फोन केला होता उद्या आले का?
काय आले?
कुठं आले? आणि तुला कोलवरी पोचल्या. काय बोला, काय बघा इकडं नाराज आहे बरं काय आमच्यावर,
नाही नाही.
तब्येत डाऊन आहे वाटतं.
हम्म.
असं आहे, बरोबर आहे. पाऊस पाऊस बंद आहे. बॉडी बिल्डर काय बोलतो?
ब्लॉग चालू केले काय तुम्ही?
ब्लॉग चालू आहे. ए तू कुठं होती? कौशी बोलतो इथं आहे तिथं आहे.
मेकअप बघ, मेकअप बघ, कमी आहे का ती?
अरे मला वाटलं साखरपुरा इथं, मी आलो अपडे.
दाखव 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 दाखव,
यो कट बीट काहीच ना, साखरपुरा आहे
नीट कर ना तू.
साखरपुड्याला माझा तर पक्का मोठा पचका आला.
चला चला जाऊ चला मग.
जोरप्यान.
काय बोलता?
आरामातच पाहिजे.
नमस्कार, काय बोलता? आपला ब्लॉग चालू आहे.
तू काय बोलू नको.
काय बोल मी सांगतो सांगतो आता लगीन होणे नंतर सांगतो तुला काय ते.
काल आला नाही, साखरपुड्याला आला नाही. नको. संचित एक आलती, एक संचित आलती, संचित आलती.
अरे मी गाडी घेऊन याव की होडी घेऊन याव? पाऊस बरोबर. काय ऐ काय बोलतो?
काय
चल चल चल. जेवला का? जेवला का? आता अरे भाजी काय, मटण काय? जेवला का रे? होय नाच साईड रे, इकडे चाल ना. चल चल.
चला चला मागच्याला.
ले निकलो क्या?
जूस पिला दो मौसमी का.
20 रुपये बोल एक आवाज घे, आवाज घे.
ए.
आवाज.
तो कोणता? चिमणे बघ, काय काय चिमणीवर कू.
कंचा. आवाज आवाज एक चिमणी बोल.
शुभम बोले कू. भैया बावे.
तर आता निघलो हल्दींशी, आता डायरेक्ट घरी चाललो. तर रस्ते कोण दिसना आले इथं.
चला, जस्ट घरी आलो आणि आजचा ब्लॉग इथेच आपला समाप्त करूया. तर चला, आता वाजले किती? 1:30 वाजले. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. आता झोपतो, आता नेक्स्ट ब्लॉगला भेटू. <clears throat> घसा बसला वाटतं, तर चला झोपूया.